हाय, हॅलो आणि नमस्कार तुम्हा सर्वांचं. आजच्या नवीन ब्लॉग आणि माझ्या चॅनल स्नेहल अँड सुमितमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला समजलाच असेल थंबनेलवरून. आज मी देणार आहे आमच्या ह्या घरातली home tour, जे की आहे सांगलीला. सो हे आमचं गावचं घर आहे. सो आपण तुम्हाला दाखवेन मी की आमचं हे घर कसं आहे. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हा आमचा गावातला येणारा मेन रोड आहे. सो आमचं घर मेन रोडला लागूनच आहे. इथे आमचं शॉप आहे, म्हणजे आमच्याच चुलत सासरे तुम्ही म्हणू शकता त्यांचं. हे सुमितच्या छोट्या काकांचं घर आहे, हे इथे तुम्ही बघताय. इथे आम्ही कार पार्क केली आहे. हे सुमितचे मोठे काका आहेत, त्यांचं घर आहे आणि हे आमचं घर आहे.
जंगली काय बी खातात.
आराध्या, इथे पप्पा आहेत, आई आणि ह्या माझ्या जाऊबाई. तर मी तुम्हाला आता आतून आमचं घर दाखवते.
तर ठेवलाय का? लाईट लाव.
हम्म मागे पहिलं घर दाखवते मग. हा एंट्रन्स आहे, इथे आमचा देवारा आहे. सो हे सगळं पसारा तुम्ही बघू शकता. हे आम्ही उद्या मुंबईला निघणार आहोत म्हणून हे सगळं आहे इथे. इथे आमचा देवारा, हे सुमितचे आजी आजोबा. सो इथे आमचा टी व्ही, हा आमचा टी व्ही युनिट आहे. आईबापांना खूप मस्त डिझाईन करून हे सगळं केलं आहे. सो इथून वरती एक फ्लोअर आहे, तो आपण नंतर एक्सप्लोअर करूया. इथे हा आमचा बेडरूम आहे, माझा आणि सुमितचा. इथे सगळं सुमित सोयराचेच खेळणी आहेत, अर्धी आम्ही वरती राहतोय. आणि हा आहे आई आणि पप्पांचा बेडरूम. इथे इथून पण छान आमची बाग दिसेल तुम्हाला, मी मागून दाखवते. आणि हा आमचा किचन आहे. इथे पण तुम्हाला बराच हे दिसेल सामान, कारण की आम्ही उद्या मुंबईला निघतोय, तो सगळं लक्षात राहावं आणि पटकन दिसावं म्हणून इथे आम्ही ठेवलं आहे. सो बऱ्यापैकी आवरून झालं आहे.
सो म्हणून हे सगळं आम्ही इथे ठेवलं आहे. सो इथेच आमचं कंबाईन बाथरूम अँड वॉशरूम आहे. तर आता आपण वरती जाऊया. इथून तुम्ही वरती जाऊ शकता, फर्स्ट फ्लोअर. इथे ॲक्च्युली आम्ही थांबले आहोत आणि मी थोडं हळू बोलेल कारण की सोयरा इथे झोपली आहे. सो हा एक फ्लोअर आहे. माझा मेन इंटरेस्टिंग फेवरेट पार्ट हा आहे झोका, जो की मला खूप आवडतो. इथे थांबलो आहोत आम्ही फर्स्ट फ्लोअरला कारण की इथे थोडी स्पेस मोठी आहे आणि आम्ही तिघं कम्फर्टेबली झोपू शकू म्हणून. आणि तिथे झोळीमध्ये सोयरा झोपली आहे, सुमित. इथे सगळं सोयराचं सामान आहे. इथे वॉशरूम टॉयलेट आहे. हा ड्राय एरिया आहे बेसिकली. आणि इथे आमचं ड्राईंग क्लोथ्स वगैरे. सोयरासाठी सगळीकडे झोळ्या बांधलेल्या दिसतील तुम्हाला. इथून एक सेकंड फ्लोअर आहे जिथे आमची वरती मेन टेरेस आणि टाकी आहे. इथून हा आमचा फर्स्ट फ्लोअरचा, ही आमची फर्स्ट फ्लोअरची टेरेस आहे. हा इथे डायनिंग टेबल केला आहे आम्ही, सो that की कॅन्डल लाईट डिनर किंवा मस्त असे चांदणे पडले असतील तेव्हा तुम्ही इथे जेवू शकता. इथे ॲक्च्युली खूप छान वाटतं जेवायला किंवा काही स्नॅक्स करायला रात्रीच्या वेळेस. सो इथून फर्स्ट फ्लोअरवरून असा व्ह्यू दिसतो आमच्या घराचा. हे ना एवढं मोठं चिंचेचं झाड आहे, खूप चिंच आहे त्याला. आणि इथे ना आमच्या मागे आमची रान आहे तिथे मागे. सो आमचं हे तुम्ही बोलू शकता बेसिकली आमचं हे रानात घर आहे. मुंबईतली सॉरी गावातली पण जागा आहे, ती तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये मिळा दिसली असेल की आमची गावात पण एक जागा आहे. म्हणजे इन फ्युचर जर कधी घर बांधायचं तर आम्ही तिथेही बांधू शकतो, पण इथे आम्हाला खूप मस्त वाटतं. इथून छान असा व्ह्यू दिसतो. इथून आमची मेन टेरेस पण आहे वरती, पण आता ती सध्या लॉक्ड आहे आणि खूप जास्त आवाज येईल जर मी ते ओपन करायला गेले तर. वरती असंच आहे बेसिक टेरेस आणि आमची पाण्याची टाकी आहे. सो आता सोयरा झोपली आहे. मी पुन्हा कधीतरी नक्की दाखवेन माझा वरचा टेरेस, बट बेसिकली तर वॉटर स्टोरेजच आहे.
त्या घराच्या मागे आई बाप्पांनी मस्त गार्डन केलं आहे इकडे. ह्याच्यामध्ये मी एक मिनटं लॉक ओपन करते. सो इथे मस्त झाडं लावली आहेत आई बाप्पांनी. हे आंब्याचं झाड आहे, हे बघा बघू शकता. हे जास्वंद आहे, मग इथे जास्वंद पण आलंय. तिथे पण एक कळी आहे ना, इथे पण एक कळी आहे बघा. हे लिंबूचं झाड आहे, हे पण लिंबूचं झाड आहे. हे थोडं मोठं झालंय. ते पण आंब्याचंच झाड आहे, ते तुम्ही मागे बघू शकता ते. हे पण आंब, हा चिकू आहे. हे बघा इथे चिकू पण आले, भरपूर चिकू आले.
तिकडे बघा थोडं मोठं झालंय. हे बघा
हम्म चिकू आहे.
इकडे पण आंब्याचं झाड आहे. ते
हे आंब्याचं झाड आहे.
चिक्कू बघा केवढं मोठं झालंय.
हम्म तयार झालंय ना.
हम्म, तर थोडंसं मग हिच्या झाडाला एवढं मोठं मोठं चिक्कू लागलं सीताफळासारखं.
हम्म
आंब्याला मोहर पण आलाय.
हो, आंबे भरपूर येतील ना.
हम्म.
मोर आलाय. इथे पण चिकू आलाय बघ छोटा
इकडं पण आलाय मागं. इथं पण आलाय.
चिकू. हम्म आराध्याला सगळी झाडं माहिती आहेत.
हम्म.
मी खूप जास्त येत नाही त्यामुळे मला फारसं माहिती नाहीये म्हणजे कोणती झाडं, म्हणजे कोणतं झाड को काय आहे ते, पण आराध्याला माहिती आहे. इथे असं ना पप्पांनी असं मस्त कुंपण लावून घेतलंय, सो that की म्हणजे जनावर वगैरे येऊन खाऊ वगैरे नाही म्हणून. आणि हे तुम्ही बघू, साडेतीन झालेत तरी असं ऊन आहे, पण असं ऊन असं प्रॉपर असं चटके वगैरे लागत नाहीये. हेच जर आपण मुंबईमध्ये असू तर किती आपल्याला जास्त त्रास होतो, डोकं वगैरे दुखतं लगेच एवढं कडक उन्हात गेलं तर. बट इथे असं एकदम छान मस्त वाटतंय. सो मी तुम्हाला दाखवते आमची दुसरी पण झाडं. तर बघूया लिंबू आले असतील तर आपण घेऊया. झाड बघा, याच्या नारळ पण लागले, तर I hope तुम्हाला दिसत असेल. हां, लिंबूचं झाड आहे बघ, लिंबू आहेत.
हे लिंबूचं झाड आहे बघा आमचं. बघा लिंबू आलेत भरपूर आहेत, छोटे छोटे, वरती मोठे आहेत ते बघ.
हम्म. खाली पडून चुकून गेलं.
हा भरपूर पडलेत का खाली?
ते बघा ते वरती.
हम्म जायचंय त्याची तयारी. हा खूप छोटा आहे ना,
हम्म. मोठं मोठं घ्या तिथं.
म्हणजे रस असतो ना त्याच्यात.
हम्म.
हा पण छोटाच आहे ना.
खरं या लिंबातलं
तिकडे एकदम एकदम वरती असं मोठे मोठे आहेत.
हे बघा तिथं तर.
हे पण एक आमचं नारळचं झाड आहे है ना.
हा
तिथे ते पण आहे ना ग तिकडे नारळचं झाड.
होय, ते चिक्कू पण लागले असेल, चला बघू.
हम्म हा, छोटे आहेत, नको तोडू.
नाही का?
ते आंब्याचं आहे ना पुढे.
हम्म. आंब्याचं आणि जांभूळचं
हा
आणि हे लिंबाचं.
हम्म हे ना,
हा
हे हा
पिवळा चाफा आहे इथे. हा सगळं ते ह्याचं झाड आहे कसलं तर काय तर आहे, त्याला काय म्हणतात काय माहिती. चिक्कूचं.
ये लवकर परी. गुरं कुठे गेले पाणी प्यायला?
हा
हे आराध्याचं घर आहे इथे. इथे ह्यांचे गुरं असतात, ते पाणी प्यायला गेलेत. इथेच ह्यांच्या घरामध्ये माझ्या भावाचं सॉन्गचं शूटिंग झालं होतं. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. मी त्याच्या पण सॉन्गचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन, सो तेही नक्की बघा.
चिंचा बघा किती लागले त्यावर.
हो भरपूर चिंचा लागल्यात का?
होय. इकडे या.
हे परीचं घर आहे ना, परी परी आणि भैड्या बघा, परी आणि भैड्या, आयुष आणि आयशा.
बायडा रामशे. मोठं मोठं होतं खरं काढायला चालू नाही त्यामुळं.
आता आपण खाऊया गोळा, गोळा पार्टी.
काकींकडं सगळ्यासनी गोळा.
हम्म माझ्याकडून गोळा पार्टी.
कोणता फ्लेवर पाहिजे? काय आहे असं?
नाही, तसं देते ते सगळं कलर टाकते ते.
सगळे मिक्स.
होय काका, आता बेळानच नाही मी.
दोन करायचे.
हा ही.
हा हा.
वगुळ आला पाहिजे खाली, असा कलर मारायचा.
हम्म.
हम्म.
बाहेर असा तो कोपरापर्यंत चौकट गेला.
<laughs>
सांडणार मग, सांडणार मग, सांडणार मग.
हम्म.
गोळा खायचा असतो. हम्म.
तर तुला एक द्या आमच्या.
ह्याच्यावर माय नाही की व्यवस्थित सांभाळत नाही म्हणून खाते ते.
चांगला आहे, वेगळा. खूप वर्षाने खाल्ला गोळा. गोळा झाला होता.
कसं आहे, प्रीत नेताना चिठ्ठ्या काढणारा,
कसा आहे?
गोळा खावा.
चिठ्ठी काढून घेणारा माझा मी जोडदार दररोज भेटतो मला सांगतो
पप्पा तुम्हाला, पप्पा तुम्हाला गोळा?
किती, एक का दोन अजून?
ते तर नाही खाणार.
बरोबर.
इथे पण सगळं गहू आहे शेवटपर्यंत, तिथे दिसतंय ना ते. तिथे मागे विहीर पण आहे, तिथे दिसतंय बघा.
ही आपली विहीर आहे.
थांबा, ती विहीर आहे ही, तुम्हाला दिसते ती. ज्याची भीती होती तेच झालं. सोयरा उठली आहे आणि सो सुमित मला बाईकवरती घ्यायला आलाय. मी रानात गेले होते, सो मी बाईकवरती आहे, मी जाते घरी. सो हा ब्लॉग नक्की तुम्ही बघा. मी ब्लॉग एंड करते. So do like, share and subscribe. Bye.